शिक्षणासोबत प्रवरेचा विद्यार्थी हा संस्कारक्षम व्हावा, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या सहभागातून नोकरी करणारे नाही तर नोकरी देणारे विद्यार्थी निर्माण करण्यावर भर असून ‘सहकारातून समृद्धीकडे, शिक्षणातून विकासाकडे’ हाच आमचा ध्यास असल्याचं प्रतिपादन प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ.सुष्मिता विखे पाटील यांनी केलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुका येथील कोल्हार येथील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात डॉ.विखे पाटील बोलत होत्या. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ‘सहकारातून समृद्धीकडे’ प्रवरा नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित विद्यार्थी संवाद आणि देवीच्या आरतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात डॉ.विखे पाटील बोलत होत्या. यावेळी प्रवरा फळे भाजीपाला सोसायटीच्या अध्यक्षा सौ. गीताताई थेटे, शिक्षण संचालिका लीलावती सरोदे, संभाजीराव देवकर, सर्जेराव खर्डे, अशोक आसावा, उपसरपंच प्रकाश खर्डे, ज्ञानेश्वर खर्डे, श्रीकांत खर्डे, विलास खर्डे, बाळासाहेब राऊत, दिलीप शेळके, गोरक्षनाथ खर्डे, गंगाधर घुले, प्राचार्य हरिभाऊ आहेर, डॉ. महेश खर्डे, प्राचार्या दीप्ती आडेप आदी उपस्थित होते. प्रवरा नवरात्र उत्सवानिमित्त सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. यामध्ये पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी बोलताना डॉ.विखे पाटील म्हणाल्या,
Good morning. Okay, Marathi or English? Both, mix of both languages. Marathi अवघड होईल, पूर्ण इंग्लिश बोलणं प्रवरत आल्यापासून अवघड झालंय. So mix of both languages is okay. Firstly, आलेले सगळे LMCचे मेंबर, सगळे पत्रकार, शिक्षक and my dear students. Where to start from? Okay, सगळ्यात पहिलं आपण ज्या नवरात्र महोत्सवामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतनं जे नवरात्रीचे 9 दिवस आपण सगळे सेलिब्रेट करतोय, त्याच्या ह्या माध्यमाचं कारण हे होतं, ज्यावेळेस आपण ही संकल्पना आणली साहेबांनी, की आपण आपली यंग जनरेशन ही सगळी मेन संस्कृतीपासून लांब चालली आहे. भरपूर रेसिडेन्शियल हॉस्टेलला राहणारे मुलं असतात ज्यांना अनुभव नसतो की घरात घटस्थापना कशी होते, कारण ते परमनंट हॉस्टेलमध्ये असतात किंवा तुम्ही त्या वेळेत कॉलेजमध्ये असतात. तर तुमच्या सगळ्यांमध्ये आपल्याला हे समजायला पाहिजे, आपण Navratra का करतोय, घटस्थापना का करतोय, 9 दिवसाचे काय महत्व आहेत.
उपप्राचार्या डॉ. कानवडे यांनी आभार मानले. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
आणि सर, इकडनं या, please come inside the board या. सो 9 दिवसांमध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि I am sure तुमच्या सगळ्यांच्या कॉलेजच्या मुलांच्या माध्यमातून आपण हे 9 दिवस सेलिब्रेट करत आहोत. होत आहेत ना सेलिब्रेशन? कारण तुमचे व्हिडिओज येत आहेत माझ्याकडे. स्कूल, कॉलेज, सिनियर कॉलेज कोल्हारचे सगळे व्हिडिओज मी बघतीये and the entire teachers and students are doing a very very good job. So firstly, I am really very happy.
तुमच्या सगळ्या कॉलेजेसचे व्हिडिओ येतात, तुम्ही काय केलंय. तो परवाचा एक व्हिडिओ होता, यशस्वी ज्या महिला आहेत भारतातल्या, आपण त्यांच्याकडे तुम्ही जो सगळा एक सेटअप दाखवला होता, that was also very good. So I am happy की जी संकल्पना नामदार साहेबांनी काढली ती एकाच वेळेस 106 संस्थांमध्ये आपल्या सगळीकडे आपण नवरात्राचा महोत्सव मनवतोय आणि तो यशस्वी पद्धतीने चालू आहे. शाळेच्या माध्यमातून आपण दांडिया महोत्सव आजपासून सुरू करतोय. सगळ्या ग्रामीण शाळांमध्ये पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आपण दांडिया करतोय. तर त्याच्यामध्ये सुद्धा हाच हेतू आहे की पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं बॉन्डिंग होण्यासाठी, जे की आपण क्वालिटी टाइम कमी पडतो देण्यामध्ये, तर त्यासाठी आपण ती संकल्पना ठेवलेली आहे. आजच्या ह्या याच्यावर मला आपल्याला एक नवीन इव्हेंट जो येतोय, जो सिनियर कॉलेजेसला बऱ्यापैकी माहिती असेल, पण इथे बाकी सगळे लोक आहेत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की आपण नामदार साहेबांच्या संकल्पनेतून 18, 19 आणि 20 ऑक्टोबरला we are starting a project called as Building Pravara. Building Pravara म्हणजे आपल्याला आपले जे विद्यार्थी आहेत प्रत्येक सिनियर कॉलेजेसचे, त्यांना प्रत्येकाला आपण 5-5 स्टॉल दिलेले आहेत. त्या 5 स्टॉलमध्ये 2 बिझनेस स्टॉल्स त्या मुलांनी ठेवायचे आहेत, एक खाण्याचा स्टॉल किंवा एक फनी गेम्सचा स्टॉल, अदरवाईज 2 खाण्याचे किंवा बिझनेस फनी गेम्सचे. या रीतीने हा एक स्टुडंट्स एक्सपो विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांसाठी, आपल्याला नोकरी करणारा नाही तर नोकरी देणारा बनायचा आहे, हा संकल्पना नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची याच्यातून आहे. सो याच्यातून जो छोटा बिझनेस सुद्धा असेल त्या मुलांचा, एक उदाहरण देते, त्याच्यामध्ये शेंगदाणे फुटाणे देणारा सुद्धा एक मुलाचा स्टॉल आहे. तो व्यवसाय सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा मटेरियल आणणं, त्याची मार्केटिंग करणं, त्याच्यातून तो जो शिकणार आहे की बिझनेस कसा करायचा, कसा झाला पाहिजे, काय चॅलेंजेस येतात, या बिल्डिंग प्रवारामधून आपण तो ऑन्टरप्रेनर बिल्ड करणार आहोत. So this is the event जो आपण 18 तारखेला करणार आहोत. सगळ्या प्रवरेच्या विद्यार्थ्यांना जे इथं आहे, ज्युनियर कॉलेज आहे, तुमची शाळा आहेत, पालक आहेत, सगळ्यांना आपल्याला त्या कार्यक्रमासाठी मी निमंत्रण देते. आपल्या परिवाराला घेऊन नक्की आपल्या स्वतःच्या विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी तुम्ही तिथं यावं. प्रवरा घडतीये, ज्या पद्धतीने घडतीये नामदार साहेबांच्या संकल्पनेतून, हा त्याचा एक उत्तर असणार आहे येणाऱ्या जनरेशनला की आपण त्याच्यातून एक बिझनेस मॉडेल मुलांना आपण काय चॅलेंज, याचं सगळं तयारी आपण ह्या फर्स्ट इयरचे विद्यार्थी असतील, फायनल इयरचे विद्यार्थी असतील, हे तिथे आपल्याला दाखवणार आहे. एवढंच नव्हे तर शिक्षकांना सुद्धा दर शाळा कॉलेजच्या आपण एक एक स्टॉल दिला आहे. बिझनेस जेवण जे काय त्यांना स्टॉल ठेवायचा आहे, त्याच्या मागची संकल्पना ही होती की कदाचित शिक्षकांच्या मनात होता आपण व्यवसाय करावा, पण नोकरीमुळं त्यांना ती अपॉर्च्युनिटी मिळाली नाही, तर त्यांना सुद्धा एक अपॉर्च्युनिटी आहे त्या स्टॉलच्या माध्यमातून आपलं टॅलेंट दाखवायला किंवा आपण एक सेकंड इनिंग्समध्ये आपण बिझनेस करू शकतो का, ही त्याच्यातली संकल्पना होती. आणि I can proudly से आज आपल्याकडे 150 स्टॉलचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत कॉलेजचे.
आणि सगळ्यात मोठा इव्हेंट प्रवरेचा बिल्डिंग प्रवरा हा आपण करणार आहोत 18 तारखेला. So once again I wish you all the students all the best. इथं बोलवण्याबद्दल thank you. ही जी संकल्पना आहे पद्मश्रींची, जी आपण आता पुढे नेतोय सहकारातून समृद्धीकडे आणि शिक्षणातून विकासाकडे, तर आपण आज आपला विकास गणपती महोत्सव असू दे, ॲग्रिकल्चर कॉलेजची शिवार फेरू असू दे, प्रवरा नवरात्र महोत्सव आणि इथून पुढे येणाऱ्या सगळ्या इव्हेंट्समध्ये हा विकास आपण दाखवणार आहोत आणि हा तुमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातूनच हा विकास होईल, हे मला याची गॅरंटी आहे. Thank you so much. Thank you.
Pravara ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय डॉ.सुष्मिता विखे पाटील मॅडम या आपल्यामध्ये उपस्थित राहिल्या. त्यांनी सहकारातून समृद्धीकडे, आजचा युवक जो आहे हा फक्त प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरणासाठी धावतोय. IT सेक्टरमध्ये काम करण्यासाठी तो 12 ते 15 तास, 20 तास त्यामध्ये काम करतोय. पण त्याचबरोबर सहकाराची जी मुहूर्तमेढ पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी रोवली आणि त्यानंतर पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी हा वारसा पुढे चालवला. हेच नेतृत्व माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि पूर्ण प्रवरा परिसर करतोय. याचाच एक भाग म्हणून आपण प्रवरा गणेशोत्सव साजरा केला. आता आपण प्रवरा नवरात्रोत्सव साजरा करतोय आणि बिल्डिंग प्रवराच्या माध्यमातून विविध प्रकारचे उद्योजक हे आपल्या प्रवरा परिसरातून निर्माण होतील असा विश्वास मॅडमनी आपल्याप्रती त्यामध्ये व्यक्त केला. नक्कीच आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ. मी पुनश्च मॅडमचे धन्यवाद देते. त्याचबरोबर प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, महाविद्यालय विकास समितीचे सर्व माननीय सदस्य, महाविद्यालयातील सर्व स्टाफ आणि विद्यार्थी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्या सर्वांचेच धन्यवाद देते आणि यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.